नमस्कार, मी वैद्य प्रसाद नार्वेकर. प्रबोधन शास्त्र असं का सांगतं या सिरीजमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण एक महत्त्वाचा विषय बघणार आहोत, ते म्हणजे सकाळचं पाणी पिणे या संदर्भामध्ये. मुळात आधी शास्त्र म्हणजे काय, शास्त्रामध्ये समजून घेऊया. पाणी हे जलमहाभूत आहे, अपमहाभूत. हे कफ वाढवणारं आहे आणि त्याचप्रमाणे ते वात आणि पित्ताचं थोड्या प्रमाणामध्ये शमन करतं. पण त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे, ते म्हणजे सकाळची वेळ म्हणजे सूर्योदयाच्या अगोदरची वेळ 4 तास हा वाताचा काळ आहे आणि सूर्योदयाच्या नंतरचा 4 तास हा कफाचा काळ आहे. या कफाच्या काळामध्ये जर आपण पाणी पिलं तर ते कफ वाढवणारं राहतं आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्दीसारखी होणे किंवा प्रमेह होणे यासारखे कफाचे काही आजार होऊ शकतात. तर याच्यापूर्वी म्हणजे सूर्योदयापूर्वी साधारण 1.5 तास आपण जर पाणी पिलं, पण ते पाणी गरम असायला हवं, कारण थंड हा पाण्याचा गुणधर्म वात वाढवणारा असतो. तर या काळामध्ये म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वीच्या काळामध्ये आपलं महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे अपानवायूचं मलमूत्र साफ करणं हे, आणि त्यासाठी हे उष्ण पाणी थोड्या प्रमाणामध्ये घोटघोट घेतल्यावर हे मल साफ करायचं काम चांगल्या रीतीने होतं. यात एक दुसरा प्रकार असतो, काही माणसं सतत हे पाणी पित राहतात. जर तुमची पित्त प्रकृती असेल, तुम्हाला उष्णतेचा काही त्रास असेल तर सुरुवातीला ह्याचा उपयोग खूप छान होतो, पण कालांतराने हेच पाणी आपल्याला नंतर अपायकारक होऊ शकतं. जसं की अपचन ही समस्या यानुसार होऊ शकते. त्यामुळे काय करायचं, तर जोपर्यंत तुम्हाला त्रास होतोय तोपर्यंत हे पाणी प्यायचं आणि नंतर मात्र ते हळूहळू कमी करत राहायचं. सकाळचं पाणी पिणे हे एक रसायन देखील आहे, पण ते उषःपान या स्वरूपात व्हायला पाहिजे. म्हणजे नेमकं काय, तर सूर्योदयापूर्वी 1.5 तास आपण हे एक पेलाभर पाणी, छोटा पेला गरम पाणी थोड्या थोड्या प्रमाणात घोटघोट घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये एक दुसरं काम ते असतं म्हणजे आपल्या सकाळी जी लाळ तयार झाली असते ती त्याच्याबरोबर पोटात जावी, हे त्याच्या मागचं एक महत्त्वाचं सूत्र आहे. तर अशा प्रकारे आपण पाणी पिलात प्रातःकाळी तर त्याचा नक्कीच चांगला उपयोग होईल. नाहीतर सूर्योदयानंतर जर एखादा माणूस एक जारभर पाणी घेऊन बसत असेल तर त्याला नक्कीच मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रतिश्याय होणं, अपचनाचा त्रासेस होणं किंवा प्रमेहासारखा व्याधी होणं हे होऊ शकतं. त्यामुळे सकाळी पाणी पित असाल तर जपून प्या आणि नीट माहिती करून घ्या.